हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अवघ्या 6 दिवसांवर येऊन ठेपली असून शिवजयंतीच्या अनुषंगाने विजापूर रोडवरील राजस्थानी मूर्तिकार छत्रपती शिवाजी महाराज यांची आकर्षक सौंदर्यपूर्ण अशी मूर्ती बनवण्यात व्यस्त आहेत. अश्वारूढ तसेच सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आकर्षक आणि लक्षवेधी ठरत आहे. यंदाच्या वर्षी नाविन्यपूर्ण अशी अश्वारूढ मूर्ती शिवप्रेमींचे लक्ष वेधून घेत आहे. यंदाच्या वर्षी शिवजयंतीचा मोठा उत्साह शहरात दिसून येत असून त्या अनुषंगाने मूर्तिकार मूर्तींवर रंग देताना दिसत आहेत.
आज एक वैल्यू मेरे सोरो फोन आया कि नहीं आने तो वैल्यू मेरे फोन बाकी तो 2,000 15,000 अभी वो मेला भी लेकर
दोनचा एरिया जाहीर करा आणि लावणार म्हणल्यावर कसं असतं? आता त्यांनी काय.